Sanatan Shastraमध्ये आपले स्वागत आहे, जिथे आपण आपल्या सनातन धर्माच्या, काय म्हणतात त्याला, शाश्वत ज्ञानाला आजच्या भाषेशी आणि जीवनशैलीशी जोडतो. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने अलीकडे खूप लक्ष वेधलंय. हो, कांतारा चित्रपट, पण फक्त चित्रपटाबद्दल नाही.
नाही नाही.
तर त्यामागे जी संस्कृती आहे, तुळू नाडूची प्राचीन आणि जिवंत संस्कृती म्हणूया.
अगदी.
त्याबद्दल बोलू. श्रद्धा आणि विशेषतः तो भूतकोला नावाचा प्रकार.
हो, भूतकोला. हो, पंजुर्ली गुळीगा, ती पवित्र भूमीची संकल्पना काय आहे?
बरोबर.
आणि पाड्डानं म्हणजे त्या मौखिक कथा, या सगळ्याबद्दल आज आपण बोलू.
हो, आपला उद्देश हाच आहे की या परंपरा फक्त चित्रपटापुरत्या नाहीयेत.
नाहीच.
तर त्या कशा शतकानुशतके जिवंत आहेत, त्यांचा अर्थ काय आणि त्या आजही किती महत्त्वाच्या आहेत हे समजून घेणं.
बरोबर. एक प्रकारे प्राचीन ज्ञान आणि आधुनिक अभिव्यक्ती यांचा संगम बघूया.
चला तर मग, अनेकांना असं वाटतं की कांतारा ही कोणत्या तरी एका म्हणजे विशिष्ट लोककथेवरच आधारित आहे, पण हे खरं आहे का? म्हणजे चित्रपटाची प्रेरणा आणि त्यातलं सत्य यात फरक आहे का?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे बरं का. कांतारा ही खरं तर पूर्णपणे काल्पनिक कथा आहे.
अच्छा, काल्पनिक.
हो, पण ती तुळुनाडू म्हणजे कर्नाटकचा जो किनारपट्टी भाग आहे तिथल्या स्थानिक श्रद्धा, मौखिक परंपरा आणि विशेषतः भूतकोला आणि दैवपूजा या विधींमधून खूप खोलवर प्रेरित झालेली आहे.
म्हणजे प्रेरणा घेतलीये.
अगदी प्रेरणा. हे लक्षात ठेवायला हवं की ही कुठल्या एका ठरलेल्या लिहिलेल्या कथेची नक्कल नाहीये. यात अनेक कल्पना, विधी, श्रद्धा यांचं एक सर्जनशील मिश्रण आहे. चित्रपटातल्या काही घटना किंवा पात्र किंवा कथेचा काही भाग तो थोडा नाट्यमयतेसाठी म्हणजे सिनेमॅटिक इफेक्टसाठी तयार केलेला आहे.
समजलं. म्हणजे मूळ आत्मा तिथला आहे, पण गोष्ट नवी आहे, बरोबर ना?
हो, अगदी.
चित्रपटाचा केंद्रबिंदू आहे भूतकोला. आता तुम्ही म्हणालात की ही फक्त कला किंवा नृत्य नाही.
नाही नाही.
मग हे नक्की काय आहे? याबद्दल जरा जास्त जाणून घ्यायला आवडेल.
तुम्ही अगदी बरोबर पकडलंय. भूतकोला म्हणजे शब्दाशः अर्थ काय तर आत्म्याचा खेळ. हा तुळुनाडू म्हणजे उडुपी, दक्षिण कन्नड वगैरे भाग आणि उत्तर केरळच्याही काही भागात चालणारा एक खूप प्राचीन विधी कला प्रकार आहे.
विधी कला.
हो, हा निव्वळ परफॉर्मन्स नाहीये. हा एक आवेश विधी आहे. आवेश म्हणजे आवेश. यात काय होतं तर मानवी जग आणि दैवी जग, मर्त्यलोक आणि दैवलोक यांना जोडलं जातं अशी लोकांची अगदी दृढ श्रद्धा आहे.
म्हणजे माणूस आणि दैवी शक्तीतला पूल.
अगदी, एक जिवंत सेतू मानला जातो हा.
आवेशविधी हे ऐकायलाच खूप गूढ वाटतंय. म्हणजे नक्की काय होतं यात? कलाकारात देव संचारतो म्हणजे नेमकं काय?
हो, तर यात एक प्रशिक्षित कलाकार असतो. त्याला कोलागार किंवा नळीके म्हणतात.
तो काही सामान्य कलाकार नसतो बरं का. अनेक पिढ्यांपासून चालत आलेलं हे काम असतं त्यांच्याकडे.
अच्छा.
तो कलाकार मग कठोर व्रतवैकल्य पाळतो, शुद्धीकरण करतो आणि मग विशेष वेशभूषा, मोठे धातूचे दागिने, चेहऱ्यावर रंग वगैरे लावतो. ही तयारीच एका मोठ्या मोठ्या परिवर्तनाची सुरुवात असते. मग पारंपरिक वाद्य वाजतात, चेंडे, मद्दळे, त्यांचा एक लयबद्ध आणि तीव्र गजर असतो. त्या गजरात आवाहन सुरू होतं आणि मग ती विशिष्ट दैवी शक्ती, जिला दैव म्हणतात, ती त्या कलाकाराच्या शरीरात प्रवेश करते आणि संचार करते, अशी श्रद्धा आहे.
अविश्वसनीय.
आणि त्या क्षणी तो कलाकार स्वतः राहत नाही.
तो स्वतः राहत नाही.
नाही, दैव त्याच्या माध्यमातून बोलतं, आशीर्वाद देतं, न्याय देतं असं मानलं जातं.
मग गावकरी किंवा तो समुदाय, ते काय येतात या दैवी रूपाकडे? त्यांना काय मिळतं?
अनेक कारणांसाठी येतात, मुख्य म्हणजे आशीर्वाद घेण्यासाठी.
ठीक आहे.
तसंच न्याय मागण्यासाठी येतात आणि हो, समाजातले मोठे तंटे, मालमत्तेचे वाद असतील किंवा कुटुंबातले कलह, ते सोडवण्यासाठी सुद्धा.
अरे वा, म्हणजे ही एक प्रकारची पारंपरिक न्यायप्रणालीच झाली.
हो, अगदी. पारंपरिक न्यायप्रणालीच आहे ही. आधुनिक कोर्ट कचेऱ्यांच्या खूप आधीपासून चालत आलेली.
म्हणजे दैवाने दिलेला शब्द अंतिम.
हो, अंतिम मानला जातो. त्यावर सहसा कोणी शंका घेत नाही.
या सगळ्यामागे काहीतरी गहन प्रतीक असणारच. काय दर्शवतं हे?
नक्कीच. दैव हे मुख्यत्वे त्या भूमीचं रक्षण करणारं संरक्षक रूप आहे. गार्डियन डिटी म्हणतो ना आपण, तसं.
हो.
आता कलाकाराच्या शरीरात दैवाचा संचार होणं हे काय दर्शवतं? तर दैवी शक्ती काहीतरी दूरची, आकाशातली गोष्ट नाहीये. ती आपल्यातच आहे. आपल्या निसर्गात, आपल्या माणसातच वसलेली आहे. ती इम्मनंट आहे.
अच्छा, आपल्यातच आहे.
हो, आणि हा विधी मग माणसं, त्यांची जमीन आणि त्या अदृश्य शक्ती यांच्यामधलं पवित्र नातं पुन्हा पुन्हा दृढ करतो. कांताराच्या शेवटी आपण हेच तर पाहतो, माणूस, आत्मा आणि निसर्ग यांचा एक विलक्षण एकत्रीकरण.
तुम्ही म्हणालात की कलाकार कठोर विधी करतो आणि मग आवेश येतो. ही प्रक्रिया अजून थोडी समजावून सांगाल का? म्हणजे यात फक्त श्रद्धा आहे की काही खोलवरचं तंत्रज्ञान किंवा विज्ञान म्हणूया?
नाही, ही केवळ श्रद्धा नाहीये. खरं तर ही एक प्रकारची जिवंत तांत्रिक प्रक्रिया म्हणता येईल आपल्याला.
तांत्रिक प्रक्रिया.
हो, कारण सनातन विचारांमध्ये माणूस आणि दैवी शक्ती यांच्यात असं पूर्ण विभाजन नाहीये. कोला कलाकार काय देवाची नक्कल करत नाहीये.
नाही.
नाही, तो शरीर, लय, श्वास, मंत्र, वेशभूषा आणि ती तंद्री म्हणजे ट्रान्स या सगळ्यांचं एक अचूक संयोजन वापरतो आणि त्यातून तो अक्षरशः दैव बनतो.
दैव बनतो.
हो, यालाच आवेश म्हणतात, म्हणजे उच्च चेतनेचा मानवी शरीरात तात्पुरता प्रवेश. ही चेतनेला आवाहन करण्याची आणि धारण करण्याची प्रक्रिया एक प्रकारे.
आणि या प्रक्रियेच्या काही महत्त्वाच्या पायऱ्या आहेत, ज्यामुळे हे शक्य होतं. थोडक्यात सांगते हा.
हो, सांगा ना.
पहिली म्हणजे क्षेत्रशुद्धी. जिथे कोला होणार आहे ती जागा हळद, धूप, अग्नी, मंत्र यांनी शुद्ध करतात. ती जागा जणू विश्वाचे एक सूक्ष्म रूप बनते. तिथले वृक्ष, दगड, माती यांनाही सजीव मानून नारळ, तांदूळ, ताडी अर्पण करतात. ही पंचमहाभूतांची पूजाच असते.
अच्छा.
ते कलाकाराचं रूपांतरण सुरू होतं. तो भव्य धातूचा मुकुट घालतो, ज्याला मुडी म्हणतात. तो मुकुट म्हणजे सहस्रार चक्रातून वैश्विक ऊर्जा घेण्याचं प्रतीक आहे.
बापरे.
लाल पिवळी वस्त्र शक्तीचं प्रतीक, कमरेला घुंगरू बांधतात. त्याच्या आवाजाने कलाकाराचं हृदयाचे ठोके, श्वास ढोलाच्या तालाशी जुळतात. हा एक प्रकारचा नादयोगच आहे.
नादयोग म्हणजे ध्वनीतून?
हो, ध्वनी आणि लयीतून चेतनेशी जोडणी. पोफळीच्या फुलांची माळ घालतात, तो वनाचा आशीर्वाद असतो. अंगावर गेरू आणि हळदीचे लेप लावतात. हे फक्त रंग नाहीत, तर त्वचेवर काढलेली पवित्र चिन्ह किंवा यंत्र आहेत. ती चिन्ह दैवाच्या ऊर्जेला शरीरात स्थिर व्हायला मदत करतात. म्हणजे शरीर एक पवित्र उपकरण बनतं.
म्हणजे शरीर हे यंत्र बनतं आणि नृत्य मंत्र.
अगदी. मग तिसरी पायरी, आवाहन. ढोलकी वाजवणारे, गायक, पुजारी ते दैवाच्या उत्पत्तीची कथा सांगणारे पाड्डान्न गाऊ लागतात. हे फक्त कथाकथन नाहीये, तर त्या विशिष्ट ध्वनी कंपनांनी म्हणजे व्हायब्रेशन्सने दैवाच्या अवतरणासाठी योग्य ऊर्जा क्षेत्र तयार होतं.
ध्वनी ऊर्जा.
हो, नाद म्हणजे ध्वनी हे चेतनेचं पहिलं रूप मानलं जातं. पाड्डान्न गाताना कलाकार कंप पाहू लागतो, त्याचा श्वास बदलतो, डोळे फिरतात. हे दैवी शक्ती जागृत होण्याचे संकेत आहेत. मग येतो तो क्षण, आवेश किंवा समावेश. ढोलांचा नाद टिपेला पोहोचतो, मशालींचा प्रकाश असतो आणि कलाकार अचानक उडी मारतो. दैवाचा प्रवेश होतो. तो गर्जना करतो, वेगाने फिरतो, त्याचा आवाज पूर्णपणे बदललेला असतो.
खरंच?
हो. आता उपस्थित समुदाय त्याला प्रत्यक्ष देव मानतो. लोक त्याला विडा, नारळ, अग्नी अर्पण करतात. त्या वातावरणात एक विलक्षण ऊर्जा जाणवते असं म्हणतात. कलाकाराची वैयक्तिक चेतना जणू बाजूला सारली जाते आणि त्या जागी ती दैवी सामूहिक चेतना येते.
मग पुढे काय?
मग सुरू होतो दैव दरबार, दैवी न्यायाचं सत्र. गावकरी त्यांच्या समस्या, तक्रारी, कबुलीजबाब, वाद घेऊन येतात. दैव म्हणजे कलावंताच्या माध्यमातून कधी कोड्यातून, कधी काव्यातून, तर कधी थेट आज्ञा देऊन मार्गदर्शन करतं किंवा निर्णय देतं आणि त्याचे शब्द सत्यवाक्य मानले जातात.
आणि हे सगळं कधी संपतं?
पहाटे उजेड व्हायला लागला की विसर्जन सुरू होतं. ढोलांचा आवाज मंदावतो, दैवी ऊर्जा हळूहळू निघून जाते.
कलाकार मुकुट काढतो, रंग पुसतो आणि पुन्हा सामान्य मानवी रूपात येतो. तो खूप थकलेला असतो पण शांत असतो आणि त्याला काय घडलं हे धुसर आठवतं, कारण त्या अवस्थेत तो स्वतः करता नव्हता.
खरंच अंगावर काटा येतो हे ऐकून. म्हणजे ही फक्त एक धार्मिक परंपरा नाही.
नाही नाही.
ही तर मानवी चेतनेला दैवी चेतनेशी जोडणारी एक सजीव सांकेतिक पद्धत आहे.
एन्कोडेड टेक्निक म्हणूया.
हो, अगदी. जिथे शरीर हे यंत्र, नृत्य हा मंत्र आणि लय हे साधन बनतं. निसर्गाशी याचा काय संबंध आहे तुम्ही म्हणालात?
हो, तुमचं विश्लेषण एकदम बरोबर आहे. ही चेतनेची एक सांकेतिक तंत्रज्ञान पद्धतच आहे आणि निसर्गाशी याचा खूप जवळचा संबंध आहे. प्रत्येक दैववर्का ते त्या परिसरातील कोणत्या ना कोणत्या नैसर्गिक घटकाशी जोडलेलं असतं.
म्हणजे कसं?
डोंगर, जंगल, नदी, विहीर, शेत किंवा अगदी एखादं झाड सुद्धा. त्यामुळे जेव्हा दैव बोलतं तेव्हा ते जणू त्या निसर्गाच्या वतीनं बोलतं असं मानलं जातं. म्हणूनच कांतारामध्ये जेव्हा तो आत्मा जंगलाचं आणि तिथल्या लोकांचं रक्षण करतो तेव्हा ते याच मूळ श्रद्धेचं प्रतिबिंब आहे.
आता चित्रपटात पंजुर्ली आणि गुळिगा या दोन दैवांचा खूप महत्वाचा उल्लेख आहे. हे कोण आहेत? त्यांची नक्की भूमिका काय या परंपरेत?
पंजुर्ली आणि गुळिगा हे तुळू लोकपरंपरेतले अत्यंत महत्वाचे आणि पूजनीय दैव आहेत. पंजुर्ली या शब्दाचा तुळू भाषेत अर्थ होतो तरुण रानडुक्कर.
रानडुक्कर.
हो. अनेक कथानुसार पंजुर्ली हे मूळतः एका रानडुकराचं दैवी रूप आहे. हे भूमीची सुपीकता, शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं. रानडुक्कर जसा जंगलात मुक्तपणे फिरतो, तसाच पंजुर्ली हा निसर्गाच्या बेलगाम पण पोषण करणाऱ्या शक्तीचं प्रतीक आहे, जो रक्षण करतो पण डिवचलं तर विनाशकारीही ठरू शकतो.
आणि गुळिगा तो कसा वेगळा आहे पंजुर्लीपेक्षा?
गुळिगा हा दुसरा पण अत्यंत शक्तिशाली दैव आहे. तो अनेकदा पंजुर्ली सोबत असतो, पण त्याचं स्वरूप जास्त उग्र, रौद्र आणि गडद मानलं जातं.
उग्र.
हो, त्याचा संबंध प्रतिशोध, न्याय आणि संतुलन राखण्याशी आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर पंजुर्ली जिथे रक्षण करतो तिथे गुळिगा हा वैश्विक सुव्यवस्था म्हणजे कॉस्मिक ऑर्डर राखतो. विशेषतः जे पवित्र गोष्टींचा अपमान करतात, वचन मोडतात किंवा अधर्माने वागतात त्यांना तो शिक्षा देतो.
म्हणजे एक संरक्षक आणि दुसरा न्याय करणारा.
अगदी. हे दोन्ही दैव मिळून माणूस, निसर्ग आणि दैवी नियम यांच्यातील धार्मिक समतोल राखतात.
फार रंजक आहे हे द्वंद्व. यांच्या उत्पत्तीबद्दल पाड्डानामध्ये काही कथा असतीलच ना?
हो, नक्कीच आहेत. अनेक पाड्डाना आहेत ज्या त्यांच्या उत्पत्तीच्या कथा येतात. अर्थात वेगवेगळ्या कथांमध्ये थोडेफार फरक असू शकतात, पण मूळ कल्पना साधारण सारखीच आहे.
सांगा ना थोडं पंजुर्लीबद्दल.
पंजुर्लीबद्दल बोलायचं झालं तर अनेक पाड्डाना त्याला भगवान विष्णूच्या वराह अवताराचं पृथ्वीवरील रूप मानतात.
एका कथेनुसार पृथ्वीला वाचवल्यानंतर वराह अवतारातल्या ऊर्जेचा एक अंश पृथ्वीवर रानडुकराच्या रूपात राहिला. एका शेतकऱ्याच्या पत्नीकडून अनावधानाने तो मारला गेला, पण नंतर तिला पश्चात्ताप झाला तेव्हा देवाने त्याला त्या भूमीचा आणि लोकांचा संरक्षक दैव म्हणून स्थापित केलं.
अच्छा, म्हणून तो संरक्षक बनला.
हो, म्हणून पंजुर्ली हे पृथ्वीची सुपीकता आणि धर्माचं रक्षण करणारं दैवत बनलं. त्याचं मूळ विष्णूच्या पालनकर्त्या आणि पृथ्वी तत्वाशी जोडलं जातं.
आणि गुळीगाची कथा, ती गडद आहे म्हणालात तुम्ही.
हो, गुळीगाची कथा थोडी जास्त गडद आहे. एका मान्यतेनुसार तो भगवान शिवाच्या क्रोधातून किंवा रुद्ररूपातील एका अंशातून उत्पन्न झाला. असं म्हणतात की जेव्हा शिवाच्या तांडवाने सृष्टीत असंतुलन निर्माण झालं, तेव्हा त्याच्या क्रोधाची एक ठिणगी पृथ्वीवर पडली आणि त्यातून गुळीगा हा भयानक न्याय करणारा प्राणी निर्माण झाला.
बापरे.
त्याचा जन्मच वैश्विक सुव्यवस्था म्हणजे ऋत, म्हणजे नैसर्गिक किंवा वैश्विक नियम, कॉस्मिक लॉ राखण्यासाठी झाला. तो अहंकार, लोभ आणि अधर्म करणाऱ्यांना शिक्षा देत फिरू लागला. पण त्याचा उग्र स्वभाव इतका होता की शिवानेच त्याला मर्त्यलोकात जाऊन धर्माचे रक्षण करण्यास आणि पंजुर्लीसारख्या मुख्य दैवांच्या नियमांचे पालन करण्यास सांगितलं.
म्हणजे तो शिस्तीत आला नंतर.
हो, एक प्रकारे. त्यामुळे तो दैवी कायद्याची अंमलबजावणी करणारा बनला. त्याचा संबंध शिवाच्या कालभैरव रूपाशी किंवा विनाश करणाऱ्या ऊर्जेशी आहे. पण हा विनाश संतुलनासाठी असतो, हे महत्वाचं.
वाह! म्हणजे एक विष्णू तत्वाचं प्रतीक पालन आणि संरक्षण आणि दुसरं शिवतत्वाचं न्याय आणि संतुलन. हे तर वैष्णव शैव ऐक्यच झालं की?
अगदी बरोबर. पंजुर्ली पृथ्वीतत्व, विष्णू अंश आणि गुळीगा विनाश न्यायतत्व, शिव अंश मिळून निर्मिती आणि विलय, संरक्षण आणि न्याय यांचं एक नैसर्गिक चक्र पूर्ण करतात. अनेक गावांमध्ये पंजुर्लीला दयाळू संरक्षक मानतात आणि गुळीगाला कठोर न्याय देणारा.
अच्छा.
विधींमध्येही अनेकदा बघा, पंजुर्लीचं आवाहन आधी होतं शांत आशीर्वादासाठी आणि मग गुळीगाचं आवाहन होतं न्याय आणि सत्य उघड करण्यासाठी.
म्हणजे संदेश स्पष्ट आहे.
हो, संदेश स्पष्ट आहे. सदाचाराने वागलात तर संरक्षण मिळेल, पण अहंकार आणि लोभ केलात तर शिक्षा अटळ आहे. कांतारातली कथा बघा ना, राजाने दैवाला पंजुर्लीला जमीन देण्याचं वचन दिलं. नंतरच्या पिढ्यांनी ते मोडलं आणि मग आत्म्याने गुळीगाच्या रूपात परत येऊन न्याय केला.
बरोबर.
हे अगदी पाड्डानामधल्या वचन, विश्वासघात आणि पूर्ततेच्या चक्राचं परफेक्ट चित्रण आहे.
आता चित्रपटात जमिनीवरून जो मोठा संघर्ष दाखवला आहे, त्यामागेही हीच पवित्र भूमीची संकल्पना आहे का? ही फक्त प्रॉपर्टीची लढाई नाहीये?
नाही, ती केवळ प्रॉपर्टीची लढाई नाहीये, अजिबात नाही. पारंपरिक भारतीय विचारांमध्ये आणि विशेषतः स्थानिक लोकपरंपरांमध्ये जमीन ही फक्त मालमत्ता म्हणजे प्रॉपर्टी नसते.
मग काय असते?
ती एक जिवंत अस्तित्व आहे, एक देवी आहे. प्रत्येक जंगल, डोंगर, नदी हे देवतेचं किंवा आत्म्याचं निवासस्थान मानलं जातं.
त्यामुळे माणसं त्या जमिनीचे मालक नसतात, तर केवळ विश्वस्त असतात, कस्टोडियन्स.
विश्वस्त, कस्टोडियन्स.
हो. तुळुनाडूमध्ये दैवांना समर्पित केलेली भूमी दैवभूमी म्हणून ओळखली जाते. ते एक पवित्र क्षेत्र असतं, सेक्रेड ग्रोव्ह किंवा सेक्रेड लँड. अशी जमीन विकणं, तिचा गैरवापर करणं किंवा तिथल्या नियमांचा भंग करणं हे मोठा अधर्म मानला जातो आणि त्यामुळे दुर्दैव किंवा दैवी कोप ओढवतो अशी लोकांची दृढ श्रद्धा आहे.
हा विचार तर खूप महत्वाचा आहे, म्हणजे मानवी लोभ आणि निसर्गाचा समतोल बिघडवणं.
हो.
याचं प्रतिबिंब इतर संस्कृतीत पण दिसतं का?
हो, नक्कीच दिसतं. मानवी लोभामुळे किंवा अहंकारी वृत्तीमुळे निसर्गाचा आणि दैवी नियमांचा समतोल बिघडतो आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात. ही कल्पना अनेक संस्कृतींमध्ये आहे. ग्रीक कथांमध्ये बघा, पवित्र झाडं तोडणाऱ्यांना शिक्षा मिळते.
हो, ऐकलंय.
जगभरातल्या अनेक आदिवासी संस्कृतींमध्ये वनदेवता संसाधनांचं अतिशोषण करण्यापासून रक्षण करतात. कांतारामध्ये हा संघर्ष म्हणजे काय, तर धर्म म्हणजे निसर्गाप्रती आपलं कर्तव्य आणि अहंकार म्हणजे निसर्गावर मालकी हक्क गाजवण्याची वृत्ती यांच्यातली वैश्विक लढाईच आहे ती.
म्हणजे वन विभाग आणि तो जमीनदार?
हो, ते मानवी अहंकाराचं प्रतिनिधित्व करतात आणि दैवाचं परत येणं म्हणजे निसर्गाने स्वतःचा समतोल आणि नैतिक सुव्यवस्था पुन्हा स्थापित करणं, त्याचं प्रतीक आहे ते.
भूत कोलाच्या विधींमध्ये आणि दैवांच्या कथांमध्ये तुम्ही वारंवार पाड्डानाचा उल्लेख केलात. हे पाड्डाना नक्की काय आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे या परंपरेत?
पाड्डान्न म्हणजे तुळू भाषेत गायली जाणारी लांबचक कथागीतं किंवा गाथा आहेत. ही विशेषतः भूत कोला किंवा कंबाळा, म्हणजे ते म्हशींची शर्यत असते ना, त्यांसारख्या महत्वाच्या विधींच्या वेळी गायली जातात.
हो हो. यात काय असतं नक्की?
यात दैवांच्या उत्पत्तीच्या कथा असतात, स्थानिक वीर आणि पूर्वजांची महान कार्य असतात, समाजासाठी नीतिमूल्य म्हणजे जस्टिस, डिवोशन, ह्युमिलिटी यावर भर असतो. आणि इतकंच नाही, तर अगदी शेतीविषयक किंवा हवामानाशी संबंधित पारंपरिक ज्ञानसुद्धा त्यात असतं.
अरे वा, म्हणजे हे एक प्रकारचं मौखिक शास्त्र झालं, ओरल स्क्रिप्चर.
अगदी. प्रत्येक पाड्डानं हे एक जिवंत मौखिक शास्त्र आहे, जे पिढ्यानपिढ्या केवळ तोंडी परंपरेने चालत आले. हे कुठे लिहून ठेवलेलं नाहीये, पण त्याचं महत्त्व त्या समाजासाठी वेदांइतकंच आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि ती जिवंत कसं राहतं?
कारण गायक गरजेनुसार आणि परिस्थितीनुसार त्यात थोडा बदलही करू शकतो. त्यामुळे ते नेहमी जिवंत आणि रेलेव्हंट राहतं.
म्हणजे हे एका अर्थी त्या समाजाचं कलेक्टिव्ह मेमरी किंवा सामूहिक स्मृती जपण्याचं साधन आहे.
अगदी बरोबर. यांचं सांस्कृतिक महत्त्व खूप मोठं आहे. हे त्या सामान्य लोकांची, शेतकऱ्यांची, कलाकारांची स्थानिक स्मृती जपतात, ज्यांना कदाचित मोठ्या लिखित इतिहासात किंवा संस्कृत ग्रंथांमध्ये स्थान मिळालं नसेल.
पाड्डाना प्रणाली हे दाखवून देते की शास्त्र केवळ लिखितच असावं लागत नाही, मौखिक परंपरेतही तितकंच गहन ज्ञान आणि तत्वज्ञान असू शकतं.
कांतारा चित्रपटात जरी पाड्डानं थेट वापरले नसले तरी सुरुवातीला जी कथा सांगितली जाते,
हो, ती राजाची आणि दैवाची.
हो, आणि जे वातावरण निर्माण केलं जातं ते पाड्डानांच्या शैलीचं आणि भावनेचं उत्तम उदाहरण आहे. कसं आत्म्याने राजाला आशीर्वाद दिला आणि कसं त्याच्या वंशजांनी ते वचन पाळायला हवं हे त्यातून सांगितलं जातं.
तर आजच्या या चर्चेतून आपण कांताराच्या निमित्ताने एका खूप समृद्ध आणि जिवंत परंपरेची ओळख करून घेतली. आपण पाहिलं की भूत कोला ही केवळ एक कला नाहीये.
नाही, तर माणूस आणि दैव यांच्यातली सीमा पुसट करणारी एक गहन आध्यात्मिक आणि सामाजिक प्रक्रिया आहे.
हो, आणि आपण पंजुर्ली, जे संरक्षण आणि विष्णू तत्वाचं प्रतीक आहे, आणि गुळिगा, जे न्याय आणि शिवतत्वाचं प्रतीक आहे, या दैवांच्या कथांमधून निसर्गाच्या दुहेरी शक्तीचं म्हणजे पालन आणि संतुलन याचं महत्त्व पाहिलं.
बरोबर. पवित्र भूमीची संकल्पना समजून घेतली, जिथे जमीन फक्त मालमत्ता नाही तर एक जिवंत पूजनीय अस्तित्व आहे.
आणि पाड्डाणं, त्या मौखिक शास्त्रांचं महत्त्व जाणलं, जी पूर्वजांची स्मृती, शहाणपण आणि मार्गदर्शन पिढ्यानपिढ्या लोकांपर्यंत पोहोचवतात.
या सगळ्यातून एक खूप महत्त्वाचा आणि खरं तर आजच्या काळातही रेलेव्हंट असा संदेश मिळतो असं वाटतंय मला.
कोणता?
की जेव्हा माणूस निसर्गाशी आणि आपल्या मूळ श्रद्धांशी असलेलं नातं विसरतो, अहंकारी बनतो, तेव्हा ही दैवी शक्ती म्हणा किंवा निसर्ग म्हणा, तोच त्याला त्याची आठवण करून देतो. कधी प्रेमाने, पंजुर्लीसारख्या कृपाळू रूपाने, तर कधी गुळिगासारख्या रौद्र रूपाने, अग्नीने.
तर कधी अगदी अचूक निष्कर्ष काढला तुम्ही. पंजुर्ली हे निसर्गाचं कृपाळू रक्षण करणारं रूप आहे, तर गुळिगा हे निसर्गाचा अटळ न्याय आणि संतुलन राखणारं रौद्र रूप आहे. भूतकोला हे माध्यम आहे जिथे ही शक्ती मानवाद्वारे व्यक्त होते.
आणि जमिनीचा संघर्ष.
तो मानवी लोभाचा आणि निसर्गापासून दूर जाण्याचा परिणाम आहे. आणि पाड्डानं हे ते शहाणपण आहे जे आपल्याला योग्य मार्गावर ठेवू शकतं. हे सगळे घटक मिळून कांताराचा गाभा तयार करतात. लोककथा, तत्वज्ञान आणि पर्यावरणीय जाणीव यांचा एक अद्भुत संगम येतो. आणि हे सनातन धर्मातील एका महत्त्वाच्या तत्वाला पुन्हा अधोरेखित करतं की सृष्टीतील संतुलन राखण्यासाठी कृपाळू, सौम्य आणि उग्र, रौद्र या दोन्ही शक्ती आवश्यक आहेत आणि पूजनीय आहेत.
आजच्या चर्चेतून एक महत्त्वाचा प्रश्न मनात रेंगाळतोय माझ्या, की जर आपण आपल्या सभोवतालच्या निसर्गाकडे म्हणजे जंगलं, नद्या, डोंगर, प्राणी यांच्याकडे फक्त वापरण्यायोग्य संसाधने म्हणजे रिसोर्सेस म्हणून बघितलं नाही, पर्यावरण, समाज आणि आपल्या स्वतःच्या जगण्याप्रती आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
यावर नक्की विचार करायला हवा.
सनातन शास्त्रावरील या विशेष चर्चेत आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद.
भूतकोलामध्ये जसा दैवाचा आवेश कलाकाराच्या शरीरात येतो आणि तो समुदायाला मार्गदर्शन करतो, तसाच ज्ञानाचा प्रकाश तुमच्यापर्यंत पोचावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जर तुम्हाला आमची ही चर्चा आवडली असेल तर या ज्ञानाच्या यज्ञात तुमची आहुती नक्की द्या. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, आणि कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला पंजुर्ली आणि गुळिगा यांच्या कथांमधला किंवा भूतकोला परंपरेतला कोणता पैलू सर्वात जास्त विचार करायला लावणारा वाटला.
आम्हाला वाचायला आवडेल.
पुढच्या वेळी आणखी एका सनातन विषयावर अशीच सखोल चर्चा घेऊन येऊ. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.